नमस्कार गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे सत्यनारायणची पूजा. तर आजचा व्लॉग मी रात्रीपासूनच चालू करते, तर तुम्ही तोपर्यंत रात्रीची तयारी बघा.
जा इकडं आई साहेब, जा तिकडं.
हे घेऊ का अजून इकडं?
नको नको नको. काही नको लावायला ना.
अहो एकच माळ येते खरी फुलांची.
खाली कुठं काय
अजून एक आहे.
चांगलं पनीर म्हटलं तर चव वेगळी एकशे वीस रुपये अर्धा किलो. तिला म्हटलं, ती म्हणती काल दूध कोणी पिलं. माझं काय नाही, तीच मला विचारत होती. ठेवायची मूर्ती.
हाय दीदी, हाय सोनू, हाय.
ते वर येऊ.
बघा, आमचं पूजेचं डेकोरेशन चालू आहे. बिंदी.
इकडे बघ ना.
दूध ठेवायचं उद्या नाही?
तो ब्रश दे ना, साफ कर ना. हा,
दूध ठेवायचं का? हा, आणणार आहे ना मस्त.
ना ना नाही आहे, हे सगळं चार चार पाच पाच नाही आहेत, इक्वल नाही आहे.
खोबरं टाकायचं आता. टाक सगळं घेतात. झालं का? काय आहे इकडे? आहे ना खोबरं.
हे पण त्यातच ठेवायचं का सध्या?
ठेव, चल.
आता तुम्ही रात्रीची तयारी बघितली असेल तर बाकीचा ब्लॉग मी उद्यापासून चालू करणार आहे. ब्राह्मण पण आलेत आपले.
हार बदलला का नाही बदलला? हार बदलायचा होता पाहिजे.
नाही बदलला, बदलायचं आहे.
काल रात्री द्यायचं होतं ना बदलून.
ब्राह्मण हाय करा.
चल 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 चल, आवडते मला आता.
आपली पूजा पण मांडून झालेली आहे कालच, तुम्ही बघितलंच असेल असेल ना बघितलं तुम्ही. आपला प्रसाद पण तयार आहे आजच्या पूजेचा, आईने केलाय.
हम्म हम्म
आई म्हण ना या प्रसाद खायला.
या प्रसाद खायला.
वर बघून ना.
तांबूलं समर्पयामि. सुवर्णपुष्पार्थे दक्षिणां समर्पयामि. नारिकेलफलं ऐश्वर्य प्राप्त्यर्थं सकलपीडा परिहारार्थं मन इप्सित सकल शुभ मनोरथ सिद्ध्यर्थं ताम अस्यां पूजफलप्रतिमायां वायुम् आवाहयामि.
ऐश्वर्य प्राप्त्यर्थं सकलपीडा परिहारार्थं मन इच्छित सकल शुभ मनोरथ.
सर्वनक्षत्रमध्ये तु सोमो राजा व्यवस्थितः तस्मै नक्षत्रपतये देवाय सततं नमः. अस्यां पूजफलप्रतिमा समर्पयामि.
लाईट नाही लागली ना.
नानारत्नसमायुक्तं कार्तस्वर विभूषितम् आसनं देव देवेश कृष्णे नर्मदा जलैः स्नापितोऽसि मया देव तथा समर्पयामि. समस्तोपचारार्थे नमस्कारं समर्पयामि. चंद्रमंडल संकाशं सर्वदेव प्रियं दधि स्नानान्ते प्रयामि. समस्तोपचारार्थे नमस्कारं समर्पयामि. लक्ष्मीसहित सत्यनारायणाय सांगाय सपरिवार देवताभ्यो नमः. विलेपनार्थे चंदु ब्रह्मा विष्णु महेश्वराः वासुदेवो जगन्नाथ तथा संकर्षणो भुः प्रद्युम्नश्च निरुद्धश्च भवन्तु विजयायते. अखंडलोक भगवान् यमो वै निरुतस्तथा वरुणः पवनश्चैव धनाध्यक्षस्तथा शिवः ब्रह्मणः सहिता सर्वे दिक्पाला पातु ते सदा. कीर्तिर्लक्ष्मी धृतिर्मेधा पुष्टिश्रद्धा क्रियामतिः बुद्धिर्लज्जा वपुःशान्ति कान्तिस्तुष्टिश्च मातरः एतात्मा वैसिञ्चन्तु देवपत्नी समागताः. आदित्यचंद्रमा भौमो वदति भिक्षाटनाच्या निमित्ताने या पृथ्वीवर हिंडत असतो. एक दिवस तो असाच हिंडत असताना भगवान विष्णूंनी एका म्हाताऱ्या ब्राह्मणाचं रूप धारण केलं आणि त्याच्यासमोर येऊन नगरामध्ये उभे राहिले. त्याला विचारलं, तुझ्या मनामध्ये काय इच्छा आहे, तुझ्या मनामध्ये काय प्रश्न आहेत, तुझी परिस्थिती अशी का? त्याभोवती पाणी फिरवावं. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः. कामनापूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना करातुंड वक्रतुंड त्रिनयना महाकरा वाकाशचरणा गणपती निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय. ऐसा पद्मा संकटी पावसी पाणी जय जय दीनदयाळ नारायण देवा. अनन्य भावे पूजन हे व्रत जन आचरिती इच्छित पुरविस जाते देऊनी.
आत्ताच आपली पूजा झालेली आहे घरची, तर आता आपण बाकीची तयारी बघूया पुढे. चला, माझं झालंय आवरून. आता हा माझा संध्याकाळचा लुक आहे. कशी दिसते मी आम्हाला फोन करून सांगा.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर ओट शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
कॅडबरी खाणार? विचार, कॅडबरी खाणार? दे इथे, दे, आपण तिथे ठेवू. नाही द्यायची का? विचार एकदा, खाणार का? विचार, कॅडबरी खाणार? खाणार? एकदा विचार, कॅडबरी खाणार का? अय श्रीनिका, चल तिथे तिथे विचारू आपण. ये, कॅडबरी खाणार का विचार. हा, thank you. Bye कर, टाटा बाय.
आणि इथे मी करू तुला. आवडलं तुला? आता मला कर. कर इथे इथे इथे. अरे पडलं, धर. अरे <laughs> तुला करू मी? नको, बस. ठेवू का? दे मी ठेवते. इथे साईडला ठेवा. बस बस, तिला म्हण बस बस, आता लई झालं. त्यांना म्हण लाईक करा, कळलं ना? लाईक करा म्हण, लाईक करा, असं कर, लाईक करा, लाईक करा, हा असं कर, शेअर करा, असं असं कर, असं कर, असं नाही होत, जाऊ दे. <laughs> शेअर करा, असं लाईक करा त्यांना, असं कर. अय श्रीनिका असं कर. सो गाईज, मी माझा आजचा व्लॉग इथेच एंड करत आहे. माझा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला म्हणून. बाय.